काय चालू आहे भाऊ आजची सरासरी मंडी परिस्थिती काय?
चारशे ते पाचशे.
चारशे पाचशे.
मोठा माल साडेपाचशे.
मोठा माल साडे
साडेपाचशे गुवाहाटी.
गुवाहाटी माल. इथून पुढं काय राहील मार्केटची परिस्थिती काय राहील December नंतर?
मार्केट चालणार आहे तीन साडेतीन पर्यंत. बाकी जे आता शिवपुरी चालू झालेलं आहे लोकल, लोकलला जास्त डिमांड आहे.
बरोबर.
देशी टमाटेला पुढच्या वर्षी इकडच्या लोकांना सांगा देशी टमाटे लावायला.
देसी साऊ.
शाहू व्हरायटी लावायला लावा.
हां
ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये शाहू चालते, डिसेंबरमध्ये.
ठीक आहे. आणि जानेवारीमध्ये तिकडं उन्हाळ्यात कसं काय राहतील रेट?
जानेवारीमध्ये पण शाहू चालणार आहे.
शाहू चालेल. देसी टोमॅटोला डिमांड जास्त आहे भाऊ.
जास्त, हा देशीला जास्त डिमांड आहे.
ठीक आहे. आणि आता हे दोन दिवस का बरं मार्केट एवढं आहे म्हणजे सातशे शाहू?
शाहू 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 सगळे आता पूर्ण मीडियम वाले आता सगळे युपी वाले बंद झाले, हायब्रिड वाले सगळ्याकडे आता शाहू चालू आहे.
नाही नाही, लोकल पण झालं होतं नाही मीडियम आले आपले हायब्रिड. हां,
हे शिवपुरीचे व्यापारी,
जे काही चालू आहे ते आपलं अं, गुवाहाटी, सिलिगुडी, युपी.
आपला माल कुठं जातो? युपीला का?
हा
ठीक आहे.
शिवपुरीचे
शिवपुरीवाले काय चालू आहे आपली मंडी काय चालू आहे?
मार्केट होता
शिवपुरी आठ साडेआठशे.
हां, इधर खरेदी काय चालते आपली?
इकडे चालू ना पाच साडेपाचशे.
पाच साडेपाच. इथून पुढं कसं काय राहील मार्केट तिकडं?
काय रे का
हा वीस रुपये पन्नास रुपये कमी जास्त राहील.
चालू आहे साडेतीन असेल तर जाय गाड्यावर.
कमी जास्त होत राहील. ठीक आहे. December महिना पूर्ण, जानेवारीपर्यंत सरासरी काय राहील?
हो, तीनशे चारशे अडीचशे.
लोकल.
सरासरी तीनशेच्या वरती राहील भाऊ.
तीनशे वरती, त्याच्या खाली येणार नाही म्हणजे.
ठीक आहे, चालेल चला. देसी टोमॅटो जास्त लागवड करायला पाहिजे, डिमांड जास्त आहे देसीला.
हा देशीला जास्त डिमांड.
ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद.
गुवाहाटीला देऊन टाका ना मग दादा, काय अडचण नाही.
माल पहा ना तुम्ही.
माल मला जसं दिसेल मी तसं बोलल दादा.
तुम्ही गागाटच जास्त करीत हो.
तुम्ही जर बोलला दुबई तर मी दुबई नाही बोलणार ना.
तुम्ही गागाटच जास्त करीत आहे.
रेट बोला ना.
काय लावायचं बोला,
साडेसहाशे द्यायचेच तर
द्यायचं घ्यायचं? बरं ठीक आहे चालेल. एक शब्द बोलू, साडेपाचशे रुपये लावू का?
बोला. माल नवीन आहे.
तुमचं सोने सोनच घेणार आणि सोन्याचंच मोल करणार. बोला,
मग कितना कितना
सोन्यासारखंच बोललो, पटला ते द्या, नाही तर विषय सोडा.
कमी सेट माल नाही आहे.
काय अपेक्षा काका आपली, काय भाव जायला पाहिजे आज? सहाशे रुपयेपर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. काल काल परवा होता का माल? ठीक. गाव कोणतं आपलं? पिंपरखेड. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील तिकडं प्लॉट? एक महिना. ठीक. प्लॉटची परिस्थिती जोरात आहे अजून. ठीक आहे, चालेल चला.
भाव असला तर दोन महिने चालू ना. भाव उतरला
चालेल. शंभर रुपयाचा फरक आहे ना आज. बरं बरं. दिला का दादा? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी वीस किलोसाठीचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. जाणून घेऊ आजची सरासरी मंडी बाजारभाव परिस्थिती काय आहे. सायंकाळची जवळपास सहा वाजले मित्रांनो. बघू मंडीमध्ये जाऊन. दुपारी पण बघितलं आपण मित्रांनो, चालू होतानाच मंडी थोडीफार थंडरित्या चालू झाली, म्हणजे थोडे पाच पन्नास रुपयांनी डाऊनच चालू झाली. आता सारा सरासरी आत्ताचा काय बाजारभाव चालू आहे तो जाऊन बघू. चॅनलवरती कनेक्ट राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. बघितल्यावर लाईकसुद्धा करा मित्रांनो, तुमचे लाईक खूप महत्त्वाचे. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आजची सरासरी लेवल.
पंचवीस.
कुठला माल दादा? कुठला आहे माल? निकडोळ. काय भाव मागितला आज?
नाही अजून आता आलं.
इतक्यात आले का? ठीक,
सहा रुपये मागे हम्म
सहाशेपर्यंत.
हा पच्चीस.
आज कमी झाली, काल साडेसातशे दिली.
हां, आज डाऊन आहे, बरोबर आहे.
हा, ते सात रुपये, हे दोनों का सात रुपये, हे पाच रुपये. बोला. काल दिली ती साडेसातशे ना, आज तर रिवर्स मागत आहे थोडीशी, त्याच्यामुळे मग आजची परिस्थिती आहे अशी काय.
ग्राफ्टिंग का का व्हरायटी कोणती?
हा, ही ग्राफ्टिंग आहे.
योगी काय?
योग्य पस्तीस.
ठीक आहे, चालेल चला. कसं काय प्लॉट कसं काय अजून?
एक नंबर, एकदम हिरवागार आहे.
अजून चांगले ॲव्हरेज कसं काय भेटू राहील?
हा, आवरेज आहे ना, या म्हणजे चार हजार काडीमध्ये साडे चौदाशे जाळी निघाली आतापर्यंत निघाली.
निघाले आतापर्यंत, अजून चालू आहे.
अजून चालू आहे, अजून पाच सहाशे जाळी ते कंप्लीट निघणार आहे.
ठीक, दोन हजारच्या आसपास जाळी निघाल भाऊ.
हा हा, कंप्लीट निघणार.
चालेल चला, ओके, धन्यवाद. कुठला माल आहे काका? कुठला माल आहे? दहीगाव. काय भाव मागितला मीडियमला आज? अजून मागितलंच नाही. ठीक आहे, चालेल चला. नेमके काय चालू आहे मंडी?
पाचशे साडेपाचशे साडेपाचशे तक.
बस केली डाऊन आज. ठीक. कुठला माल आहे काका?
दोन केलं.
करंजवन. काय भाव मागितला आज? साडेपाच पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून? <clears throat> काय अपेक्षा काका आपली? काय भाव जायला पाहिजे आज? मंडी परिस्थिती काय वाटते आज एकंदरीत कालच्या तुलनेत?
कालच्या तुलनेत आजच्या तुलनेत मग शंभर रुपयाचा फरक.
किती?
शंभर.
शंभर रुपयाचा फरक आहे जवळपास. ठीक आहे, चालेल चला. पण खाली हो राहिले त्या रेटमध्ये पाहिले का? ठीक, ओके, धन्यवाद. हो दिला काका, दादा दिला का? काय भाव दिला?
याचा का याचा नाही, त्याचा काढा.
बोला ना, बोला ना, काय भाव दिला बोला ना.
सहाशे एकवीस रुपये दिले.
सहाशे एकवीस रुपये. खाली व्हायचं ना?
खाली
ओके. कुठला माल दादा? ओके.
सहाशे एकवीस दिलाय.
कुठले तुम्ही?
आम्ही उमराळ्याचे ना.
उमराळ्याचे आहे का?
हा, आम्ही अजून गाडी येऊ राहिली पण देऊ राहिलो, पाहतोय मार्केट फक्त.
काय भाव दिला आपला? ठीक.
काय चालू आहे सहाशे सहाशे वीस रुपये असं.
आज डाऊन आहे मार्केट?
हम्म आज डाऊन.
ठीक. काल होता का माल?
काल होता ना, काल सातशे दहा रुपयाला खाली गेलाय.
ठीक आहे, मग शंभर रुपयाचा फरक आहे आज.
हा, शंभर नव्वद ऐंशी रुपयाचा फरक आहे आज.
चालेल, ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज?
सहाशे रुपये मागे.
सहाशे पर्यंत मागितला. ठीक, दिला नाही का अजून?
नाही नाही
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
साडेसहा परत अपेक्षा.
साडेसहा पर्यंत. प्लॉट व्हरायटी कोणती काकी?
अरे मान
अरे मानायचे का? ग्राफ्टिंग की साधे?
नाही साधे.
ओके, चालेल, धन्यवाद.
आठ बजे भेज दे. मीडियम माल आहे रे भाऊ.
राजा भैया.
गुवाहाटीला देऊन टाका ना मग दादा, काय अडचण नाही.
माल पाहा ना तुम्ही.
माल मला जसं दिसेल मी तसं बोलल दादा.
तुम्ही गागाट जास्त करीत हो.
तुम्ही जर बोलला दुबई तर मी दुबई नाही बोलणार ना.
तुम्ही गागाटच जास्त करीत.
काय लावायचं बोला,
साडेसहाशे द्यायचेच तर.
द्यायचं घ्यायचं? बरं ठीक आहे चालेल. एक शब्द बोलू, साडेपाचशे रुपये लावू का?
बोला. माल नवीन आहे.
तुमचं सोने सोनच घेणार आणि सोन्याचंच मोल करणार. बोला,
कितना कितना
सोन्यासारखंच बोललो, पटला ते द्या, नाही तर विषय सोडा.
कमी सेठ माल नाही आहे.
काय अपेक्षा काका आपली, काय भाव जायला पाहिजे आज? सहाशे रुपयेपर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. काल काल परवा होता का माल? ठीक. को- गाव कोणतं आपलं? पिंपरखेड. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील तिकडे प्लॉट? एक महिना. ठीक. प्लॉटची परिस्थिती आहे? जोरात आहे अजून. ठीक आहे, चालेल चला.
भाव असला तर दोन महिने चालू ना. भाव उतरला
चालेल. शंभर रुपयाचा फरक आहे ना आज. बरं बरं. दिला का दादा? काय भाव दिला? पावणे सातशे रुपये. गुवाहाटीला पावणे सहाशे रुपये.
पावणे सहाशे.
ठीक, ओके, धन्यवाद. अय, कुठला माल दादा? तुमचा आहे का?
लावायचे अजून हा
कुठला माल आहे काका?
साडेसहा. दोनशे पंचवीस आहे ना?
पिंपरखेड.
जा साठ रुपये म्हणजे साठ रुपये लावा जा. खाली होईल.
G M K.
G M K नाही, सातशे बाजार नाही एवढं. सत्तर रुपये लावू शेवट. खाली होईल. हा,
आणि हे
जाळ्या किती? याचा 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 रेट लागेल. जाळ्या किती आहे?
पण मग याच भावात खाली झालं पाहिजे बरं.
कोणतं होईल ना खाली मला?
ये ये असा आहे, असाच माल आहे वर मोंड्याची जाळी काढेल.
असा असा दिले, असा दिला तर असाच होईल खाली. खराब नका देऊ फक्त.
हा,
जाळ्या किती? ऐंशी का या?
ऐंशी जाळी आहे. तिथं जाऊन मग गोंधळ काहीच व्हायला नको
नाही ना, तिथे जाऊन आपलं नाही असं काही. काहीच नाही गोंधळ. संघ माणूस देतो तुम्हाला. या किती आहे?
या सतरा आहे.
मीडियम.
हम्म. याचं काय लावू?
याचे सहाशे रुपये.
नाही, पाचशे रुपये लागेल, पाचशे रुपये.
नाही, एवढा कमी नाही ना.
बघा त्याच्यावर कोणी आलं तर. जरा या ऐंशी घेऊन जा, बैठ जा. ऐंशी.
माल आहे काका? कुठला माल? मडकेचा आम काय माहितला? मोठा मीडियम
मोठा मागितलं साडेसहाशे, मागितलं पाचशे.
आणि मीडियम पाचशे पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
साडेपाचशे ते साडेसहाशे.
ठीक आहे, चालेल चालेल. ही व्हरायटी कोणती मोठी? क्राफ्टिंग आहे का? साधी आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं? ओके. पठाण.
बोला ना.
काय रेट चालू आहे आपले?
आपले आता
मीडियमचे काय चालू आहे? मीडियमचे मीडियम घेऊ राहिले का मोठे घेऊ राहिले तुम्ही?
Local local.
Local का? काय चालू आहे सरासरी?
सहा रुपये म्हणतो.
छे सौ, साढ़े छः सौ खाली होने वाला.
हाँ, साठ रुपये तक खाली वाले. सुन ना, दूंगा मैं, लेकिन लाली पे आके माल दिख के.
साढ़े छः सौ रुपये. ठीक. काय मागितलं काका आज मीडियमला? अजून आलेच नाही. कुठला माल आहे आपला? तिसगाव बहादुरी. आवरले प्लॉट? ठीक आहे. व्हरायटी कोणती होती दादा ही? अरे मग काय परिस्थिती वाटते आज एकंदरीत कालच्या तुलनेत? माल आहे मापत आहे, पण आज थोडी मंडी डाऊन, त्याच्यामुळे माल थांबले थोडेफार. हा बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चला. तिकडे कसं काय अजून प्लॉट आहे का अजून बऱ्यापैकी आवरलेच? नंतरचे काय लागवड? चालेल चला, ओके, धन्यवाद. काय मागितलं काका आज याला?
पाचशे रुपये मागा आहे.
पाचशे पर्यंत दिला नाही का अजून? सव्वा पाच हायस्ट मागितला का? आपली काय अपेक्षा आहे, काय भाव झाला पाहिजे? लॉटमध्ये मागितला का सेपरेट मागितला मीडियमचा? हा, लॉटमध्ये मागितला का? गाव कोणतं आपलं? ओके. काका काय चालू आहे मंडी, काय चालू आहे सरासरी आता?
मंडी चालू लोकल पाच साडेपाच रुपये, गुवाहाटी सहाशे रुपये घेऊन राहिले.
पाच साडेपाच.
हा, आज आता बा बाहेरचे माल डाऊन झाले, त्याच्यामुळे इकडे बी डाऊनच मागू राहिले बाहेर.
आज का बरं डाऊन आहे, काय कारण नेमकी? बाहेर मांड्या डाऊन आहे त्याच्यामुळे.
हा, बाहेरचे मंडी डाऊन झाले.
ठीक. काय वाटतं एकंदरीत पुढं चालेल का मार्केट पाच सहाशे रुपयेपर्यंत?
एकंदरीत मंडी काय अशी राहील तरी काय अडचण नाही शेतकऱ्यांना, हे चांगलं आहे. हा, पाच सहाशे रुपये राहील कंटिन्यू, काही फरक नाही, कारण माल कमी पडत चालले ना, माल काही वाढणार नाही, माल हेच राहते सरासरी.
चल बरोबर, त्याच्यामुळे सरासरी धरून राहील. चालेल चालेल, ओके, धन्यवाद. काय बा मागितलं दादा आज? काय मागितलं आज याला?
आताच आलोय
इतक्यात आले का? गाव कोणतं आपलं?
करंजवण.
करंज म्हणते. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
अरे मान
आवरत आले प्लॉट का चालू आहे बरोबर?
आता आवरत आलोय काय.
ठीक आहे, चालेल. काय बा मागितलं दादा मीडियमला? तीनशे एक्कावन्न रुपये.
एक्कावन्न.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे आपला? तळेगाव दिंडोरी. कुठला माल दादा?
कारण
करंजवण डॅम. काय बा मागितलं आज?
आज कमी मागू राहिले.
किती?
चार पाच.
आपली काय अपेक्षा आहे?
आपल्या अपेक्षा आहे पाच.
पाच पर्यंत खाली व्हायला पाहिजे.
हा,
प्लॉट आवरत आले की चालू आहे अजून?
आवरत आले.
व्हरायटी कोणती होती?
अरे मान योगी.
योगी पस्तीस आर्य मग. ठीक आहे, चालेल चालेल. काय बा मागितलं दादा आज याला?
मंडीत आले नाही, हा मंडीत आले तर घेईल.
काय बा मागितलं दादा आज?
आज साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे रुपये. ठीक. व्हरायटी कोणती? कीर्तिमान. ग्राफ्टिंग आहे का? गाव कोणतं आपलं? ओके, चालेल.
गिरवळचे गावचे.
चिरवळ. काय बा मागितलं दादा आज?
सहाशे एक्कावन्न.
सहाशे एक्कावन्न. दिला नाही का अजून?
नाही दिला अजून.
काय अपेक्षा आपली?
अपेक्षा आहे सातशे रुपयाची.
सातशे पर्यंत जायला पाहिजे.
हा, माल चांगला आहे ना, दैवीच आहे.
कुठला आहे माल? माल कुठला आहे आपला? दैवी.
हो, एकवीस चौऱ्याहत्तर.
ठीक. व्हरायटी? ग्राफ्टिंग सर.
नाही, बिगर ग्राफ्टिंग.
ठीक. कस काय तिकडे प्लॉट कस काय सध्या?
प्लॉट चांगला आहे सध्या, याचे काही पाच सहा कुठे झाले.
किती आली?
सांगा त्यांना, जाळी सांगा.
काय भाव? ये आहे पाचशे एक रुपये लागला. मीडियम आहे दादा.
काय भाव मागितलं दादा मीडियमला आज? काय भाव?
आज पाचशे रुपये.
पाचशे रुपयापर्यंत. ठीक. कुठला माल आहे आपला?
कृष्णागाव, कृष्णागाव.
कृष्णागाव. ठीक. कुठं आले?
कमी नाही होणार, कमी फोन.
कुठं आलं? वणी, दिंडोरी. काय भाव मागितलं दादा आज? पाचशे चाळीस. नाही दिला नाही का अजून?
नाही नाही.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
पाचशे साठ सत्तर.
पाचशे साठ सत्तर पर्यंत. कुठला माल आहे आपला?
तळेगाव.
व्हरायटी?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कुठला माल दादा? तिकडे. काय भाव मागितलं? मीच तुम्हाला विचारायला आलो.
आम्ही आता आलोय.
इतक्यात आले का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज? आज चालू आहे मंडी सरासरी साडेचार, साडेपाच, साडेसहा पर्यंत सुपर मालाला.
हवा असा माल आहे. हा का?
हम्म आपली काय अपेक्षा आहे पहा आता, तुमच्या मालानुसार भाव ठरवा, द्या मग.
मा नाही गाडीच्या तिकडे ड्रायव्हर मा खाली सहाशे रुपये.
सहाशे रुपयांनी. कोणता माल? मोठा माल होता का? मोठा होता.
पाचशे एकसष्ट झाली, खोटं नाही बोलायचं. पाचशे एकसष्ट, सहाशे नाही.
नाही दादा, हे पा, खरं बोलत जा तुम्हीच. पा शेतकरी पा, शेतकरीच पाहणारे राहत्या आणि बोलणारे शेतकरीच राहत्या.
सहाशे एकसष्ट खाली झाली. सहाशे एकसष्ट.
बोलणारे शेतकरीच राहते आणि पाहणारे शेतकरीच राहते आपले.
ए पाचशे एकसष्ट खाली झाली.
ठीक आहे, चालेल.
योगीचा माल होता.
योग्य होता ना?
ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग, ओके. तर मित्रांनो, जवळपास सव्वा सहा ते साडेसहाचा टाईम आहे. मंडीतील परिस्थिती बघू शकता. जवळपास दोन लाईनीची आवक निम्म्याच्या वरती वरती. आज माल पण बऱ्यापैकी उठाव थोडा मालाला आज कमी वाटतोय कालच्या तुलनेत. मित्रांनो, आज जवळपास पाच ते सत्तर ऐंशी रुपयेपर्यंतचं बाजारभाव आज डाऊन आहे. मित्रांनो, संध्याकाळची परिस्थिती बघू शकता, माल बऱ्यापैकी कालच्या तुलनेत. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.